दीपालीची अशी पूजा असते सोमवार गुरुवार जास्त करून, तर असं दर्शन असतंय ना. दिसते आजीबाई.
हे इकडं का, इकडं काय?
इकडं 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 करा इकडं. कसं आहे?
हे धर्मेंद्र.
अजून कोणी जुनं? धर्मेंद्र, अरे बापरे.
हो.
अजून बागेश्री.
हे? हो.
आता थोडं तुला दाखव खाली काय ना किंवा असं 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 आहे की नाही?
हम्म.
आता दोघं दिसतो आम्ही. असं नाही आवडतं, पण लोक काय म्हणतील, लोकांचा विचार नाही करायचा.
हम्म.
होय वहिनी, चांगली दिसती साडी.
लय भारी.
हा. अवघड आहे, जमाना ऑनलाईनचा आहे आणि हे अजून घरातच येतं, घराच्या बाहेरच नाही निघले. तर ह्यांना मी आजीबाईला लाजत नाहीत ह्या. काय पाहिजे कस आल्या बा ह्या आजीबाई आमच्या नुसतं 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 कसं नटत निस आले गोड.
यो यो. आता काय करय, आता काय करय, आता वयो आता वयो. माया काय गोड निघतोय? हा नाही ना,
आजीबाई आमच्या नुसत्या नुसत्या बांधणं लावून देतात आमच्यात.
भारी लाव.
भारी ना दिसते आजीबाई.
हे इकडं का, इकडं काय?
इकडं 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 करा इकडं. कसं आहे? हा हा हिरोनी ना?
यो हिरोनी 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 हिरोनी.
हा, हिरो हिरोनी, हिरो हिरोनी.
मग हिरोनी आणि तुम्ही हिरो.
हा,
काय देऊ?
मी हिरो आणि ती हिरोनी.
अनिल कपूर.
अनिल कपूर.
हो.
दुसरं जुनं आहे का अजून? अमिताभ बच्चन.
आज आहे ना, मस्त आहे अमिताभ बच्चन.
हा, अजून कोणी जुनं?
धर्मेंद्र.
धर्मेंद्र, अरे बापरे.
हो.
अजून
आणि काय ग,
लय जुने पिक्चर पाहिले बा तुम्ही. धर्मेंद्र, अजून मिथून नाही, मिथून नवीन आहे.
मिथून मिथून.
मिथून बी आहे का?
हो.
आणि अजून जुना राजेश खन्ना वगैरे.
राजेश खन्ना, भाग्यश्री.
हा, भाग्यश्री अजून.
हो, ही भाग्यश्री.
आणि ही भाग्यश्री होय.
हा, ही भाग्यश्री.
अयो भाग्यश्री.
हो.
तुम्ही लय जुने पिक्चर पाहिलेत.
मग अमिताभ बच्चन.
हा, तुमचा काळ एकदम. अमिताभ बच्चन बी जुना आहे. मग तुम्ही पिक्चर कुठं बघायचा?
हा, आम्ही पिक्चर आमच्या घरी.
तुमच्या घरी कसं काय?
हो हो.
टीव्हीला? अरे बापरे, मला वाटलं पिक्चर बघायला जात होता थिएटरला.
तुम्हाला बोलाय सवड बरी आज.
आज बोलावंच लागत, काय करावा.
हो.
हे तुमच्या आठवणी होतात ना जपून, तुमच्या आठवणी जपून ठेवतात ना आपल्याला बघायला.
दोन कटेल त्या. हा हा ना. अय्यो, दोन बिस्किटाच्या पुढे द्या.
द्या त्यांना दोन कटेल द्या, बिस्किट द्या. हा,
चांगलं झालंय राव.
अयो आईला आजी चांगलं झालं म्हणतात, चांगलं झालं म्हणतात. हो, चांगलं झालंय म्हणतात. आणि
हा मग
नाही, चांगलं झालंय, चांगलं झालंय.
आमच्या आमच्या आष्टीच्या पुरीला हिरण आहे.
आष्टीच्या पुरी लय हिरोनी येतात.
हा, त्या दिवशी
कारण तुम्हाला
मी घरीच नव्हते त्या दिवशी, ते आलते त्या दिवशी.
हा ना, म्हणलं
हा, आता पुढच्या वेळेस गाठ पडल्यावर.
यायचे आता 2-4 दिवसांनी.
हा, येऊन द्या, येऊन द्या मग घेऊन या माझ्याकडं.
म्हणली बोलून, म्हणली माया माहेरची आई.
हा
माहेरची तो म्हणजे तुमची सून बी आष्टीची आणि ही बी आष्टीची, म्हणजे
हा, मी बस.
आमच्या पुरी ना सगळे चांगले आहेत.
त्याच्यामुळं सून चांगली तुमची आष्टीची सून.
हा भारी.
आणि मला या आष्टीची सून म्हणजे ही आपली बायको भेटली, पण जरा असं हा असं का हिरोण्याच
तिच्या बहिणी तर इतक्या भारी इथं हिरण्याच आहे हिरण्या. हम्म.
ते म्हणतात मी लय आगाव आहे.
हा होय.
ते म्हणतात मी लय आगाव आहे.
ठीकच का आगाव आहे कोणाचं हाय हाय, पण थोडी आहे का?
कशाने आगाव आहे, कशाने?
पण कशाने? हा कशाने असतात का?
आहो आगाव असतंच तितकं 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 करावंच लागतं.
म्हणजे थोडं बाया माणसं थोडे आगाव असतात, करावं लागत.
हो.
अरे बाप,
मग आता जाऊ का, मला कामाला जायचंय.
हा जा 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 जा, काम आहेच.
हा मग
भेटू पुन्हा भेटू
काय देस तुला?
तुम्हाला काम आहे का काही?
दुकानाला. नाही, काय काम आहे आम्हाला? काहीच काम नाही, कामच नाही आम्हाला काही.
हो.
व्हिडिओ करता का?
व्हिडिओ करतो ना. व्हिडिओ करायचा.
हा.
तुम्ही असला तरी बघतो आणि नसला तरी बघतो, म्हणजे आम्ही तुम्ही कुणी बी
हा.
तुला काय द्यायचंय ग?
हा.
व्हिडिओ बघायला भेटेल.
जावा का?
ओके.
चिंच.
चला आजीबाई चालल्या, त्यांना ते दुसरं गिरायकाला द्या.
अनिल कपूर.
हा अनिल कपूर. हा चला दीपाली मॅडम आल्यात पूजेला, पूजा करायची आज सोमवारी. तर आज काय ना, चला आवरा पूजा करून घ्या.
खाली बसू का नको?
खाली कशाला बस तयाच करणार. तर दीपालीची अशी पूजा असते सोमवार गुरुवार जास्त करून. मध्ये आधी बी आपलं उरकण तसं आहे, पण स्पेशल तर सोमवारी आणि गुरुवारी या दोन दिवशी मात्र पूजा त्यांची टळत नाही. वहिनी आणि दीपालीची सारखी पूजा रोज असती आणि दर्शन इथंच होतं. तर काय उंबूर आणि बेलाचं झाड आहे, तर दोन्ही देवाचे झाड आहेत आणि इथूनच दत्त म्हणजे दत्ताचं बी म्हणायचं झाड आणि महादेवाचं बी असं आवडतं झाड आहे आणि इथूनच पूजा सुरुवात होती. तर मग असं चालू असते त्यांची पूजा. आणि ओम दत्त श्री श्री दत्त ओम गोरक्षनाथाय नम, ओम दत्त श्रीनाथ गोरक्षनाथाय नम असं काहीतरी मंत्र म्हणतीये, पण ते मला बी म्हणता येईना, पण त्यांना सगळे मंत्र वगैरे येतात. तर असं दर्शन असतंय बघा, पूजा थोडीफार करून दर्शन घेऊन फेरे मारून आपलं. दीपाली फुलं घ्यायचेत का हातात? बरं घे. दीपालीचं चाललंय आता थोडे फोटो काढायचेत, त्याच्यामुळं म्हणलं चला थोडेसे हिडू बी बनवा. कुठं उभं राहते तिथं राहते का? मागं सीन नाही बरं का, त्या झाडाचाच चांगला होता, मागं सीन नाही येत, मग आंब्याचं सगळं वर येतं हिरवं.
फुलाचं काढा ना.
हा फुलाचा फोटो बरं इकडे साईडला बरं. तर दीपालीचे थोडे फोटो काढायचे होते असेच, तर फोटो काढलेत, चांगलं हे झालंय पण हां कुठं सावलीत आलं तर चांगलं ऊन चमकत आहे ना.
ऊन चमकत आहे.
हां तर आज शेड्यू त्याच्यातूनच काढतो. तर थोडंसं मेकअप करून दीपाली मला दाखव तसे तुझी मला दिसून दे आता थोडं तुला दाखव खाली काय ना, किंवा असं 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 पकड, थोडंसं असं पकड की दोघं दिसतो ना, असं आहे की नाही?
हम्म.
आता दोघं दिसतो आम्ही. तर दीपालीला फोटो काढायचे होते, तर मग ती थोडं मेकअप केला होता तिने. काल तू गेली नाही शाळेत, झोपली का काय?
दुखायला तिचा पाय.
बरं ठीक आहे, करा आराम. तर काल शाळेत नाही गेली, बघत होती, तर तिच्याबद्दल थोडं बोललो. तर विषय असा आहे की दीपाली आज मेकअप वगैरे करून थोडे फोटो काढायचे होते आणि थोडी पूजा बी होती म्हणून बी थोडी हा, तर त्याच्यामुळे थोडे फोटो काढत होते.
हम्म. आज सोमवार आहे. पूजा.
तर आम्ही आलो फोटो काढायला, तर मस्त असे फोटो काढले तिचे थोडेफार. तर ठीक आहे, आता ते फोटो काढले तिचे, मग म्हणलं थोडंसं आपला व्हिडिओ बनवावा. तर दीपालीला पण म्हणतो मी व्हिडिओ बनव, तुझा पण एखादा यूट्यूब चॅनल खोल. तर तिने मला आत्ता अशी म्हणते की यूट्यूब चॅनल खोलून तुमचाच ग्रो आहे ना, किंवा तुम्हालाच जास्त यूज येत नाही. तर तसं काही नसतंय, कोणाचं चॅनल कधी चलन ह्याच्याबद्दल काही हे नाही.
हम्म.
आणि काम कंटिन्यू करावं लागतो, जे काम आपण करतो ना रेग्युलर, जे आपलं घरचं असेल साधे साधे, तर सुरुवात तिथूनच करा.
हम्म.
तर असं मी म्हणतोय.
ती काय चॅनल करीत नाही. तर तिला आता थोडासा नवीन एक मोबाईल बी घेऊन द्यायचा आहे आणि त्याच्यामुळं मला की त्याच्यातून ती अपलोड वगैरे करू शकते, सगळे व्हिडिओ वगैरे एडिट बिडिट करू शकते. तर म्हणतोय पण ती काय तिला काय जास्त हे होत नाही. तिला म्हणलं की माझ्या थोडं बोलत जा, तर ती म्हणती मोकार इज्जत इज्जत जायची हे. म्हणजे तुम्ही रोज जी राहता जसं बोलता आवडत नाही असं नाही, आवडतं, पण लोक काय म्हणतील लोकांचा विचार नाही करायचा.
मला आवडत नाही, जाऊ दे.
हळूहळू टॅलेंट तुमच्यात बोलायला पाहिजे. बरं आज आपण व्हिडिओ बनतो, तू काय बोलणार आहे? बोलण्याचा प्रयत्न कर. तिकडे वहिनी आल्यात, वहिनी दाखव थोडं पलीकडे असं असं करून.
बरं
हां, त्या वहिनी आल्यात, वहिनी पण बघायचं तिकडे, दिदी पण बघायची. दिदी गेली घरात, वहिनी आता त्यांचं काम काहीतरी चालू होतं. ठीक आहे, त्यांना अजून ओळखायचं. तर लांबून काय लय दिसत नाही तुम्ही क्लिअर.
चला.
हां हां, यायचं असलं तर पाठीमागं तुम्ही येऊ शकतात आमच्या. तर तू बोल ना आता थोडंफार.
काय मला काहीच नाही.
काहीच नाही, नाही असं साधं सिम्पल बोल, जसं रोज बोलती ना तसं काहीतरी बोल ना तू. तर ह्या साईडले, ह्या साईडले तू.
चांगली दिसते का साडी?
हां होय वहिनी, चांगली दिसती साडी. हां हां, छान दिसती, एकच नंबर. वहिनी पण म्हणतात चांगली दिसती. आणि तुम्ही बी सांगा साडी कशी दिसती. ताई लोक जर बघत असले तर. तर ब्लाऊज कोण शिवलंय?
मी.
म्हणजे ती बी दीपालीनी शिवलंय, साडी बी आहे आणि छान आहे का ही बी सांगा. आणि दीपालीनी हेडीव बनवले पाहिजे, जर बनवले तर चांगले वाटतील का? आणि तर तिला पण मी म्हणलं की हिडीव बनवत जायचं असलं तर बनवत जा, माझ्या हिडीवमध्ये बोलत जा, तुझा बी नंतर ही होईन.
उशीर नाही झाला, जायचं असं शाळेत.
तर तिला बोलू वाटत नाही, बोलू वाटत नाही म्हणजे बोलता येत नाही का रोजचं मी जसं बोलतो तसं काहीतरी दाखवता येत नाही का? तर तिला वाटते लाज, कोण काय म्हणीन, मी एवढी चांगली आहे, माझं दुकान आहे, मला लोक नाव उठवत देईन. तर लय अवघड आहे, जमाना ऑनलाईनचा आहे आणि हे अजून घरातच येतं, घराच्या बाहेरच नाही निघले. तर ह्यांना मी भरपूर जणांना सांगतोय कुठेतरी माझं चॅनलचं जाऊन द्या, पण तुम्ही तुमचा बनवा, काहीतरी माहिती द्या.
बरं.
तर ते म्हणते त्याला हेच लागतं आणि तेच लागतं. अरे करा तर खरं, ते पुढचं पुढं बघू म्हणलं. सपोर्ट करीत नाही ते, नका ना करीना. आपलं तर चॅनल आपण चालू आहे, मी काही ना काही तुमच्यासाठी.
आम्ही तुम्हाला सपोर्ट करतात ना.
त्या सपोर्टला काय तुम्ही बोलतात का? हां, काही कधी बोललात का? कधी काही सांगितलंय का? हां, सांगत नाहीत ना तुम्ही. म्हणजे तुम्ही कधी कधी व्हिडिओमध्ये बोललं पाहिजे, कुणीच बोला ना सध्याला, पण नाही बोललं तरी नाही बोललं. मी तर तुमच्यासाठी व्हिडिओ आणतोय आणि ह्यांनी बोलायला पाहिजे बुवा व्हिडिओ काढा, नाही तर माझ्यात तरी थोडंसं काम करा. मग शिकता शिकता शिकताल तुम्ही, थोडं थोडं आपलं टाइमपास म्हणून काढा. काही प्रत्येकच यूट्यूब चॅनल खोलून बाबा सगळ्याच गोष्टी पैशासाठी बी नसतात, काही गोष्टी अशा बी आपल्या हळूहळू शिकत असते माणूस काही ना काही.
चला आता आपल्याला
टाईम तर लई आहे, दिवसभर आता बसन दुकानात जाऊन पण हां मग का दिवसभर गिरायकच असतं का?
टाइम. मग दुकानात गिऱ्हाईक देत बसन ना थोडी टाइमपास करणार आहे.
दुपारी गिरायक कमी असतं ना.
आज
पण ज्या दिवशी दुपारी गिरायक नसते तर आम्हाला हिडू बनवू शकते ना ही. पण शिकणार कधी? धर आज बोल
नाही, आज काय बोलायचं नाही, आज काय बोलायचं नाही, काहीच नाही, काही विषयच काहीच नाही.
थोडंफार काहीतरी, काय आज चाललंय, काय विषय, उद्या काय आहे, परवा काय आहे? हां हां
फक्त देवपूजा झाली, सोमवार होता, केली देवपूजा.
हां झालं आता, एवढंच होतं, दुसरं काहीच नाही. काय दुसरं काय बोलायचं म्हणलं की जमतच नाही. फक्त येणू पण आली.
चला गिरायक आले बघा बरं आपल्या मग गिरायक.
चला चला, गिरायक तर आहेतच मग दुपारी.
चला
बघा तिकडे थांबा. तर इकून बघा हेडिओमध्ये आमचे बघत, अरे इकडे बघा, गेले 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 गेले. मी हेडिओ दाखले, गेले पळून सगळे. चल येणू.
बाबू भाई.
आमचे गिरायक आले, गिरायकाला द्यायचे.
आणि एक पाल्याचा मसाला द्या.
पाल्याचा मसाला एक आणि एक सोहाना. तर दीपाली ती सोहाना मसाला.
मला काय घ्यावं?
तुला काय पाहिजे? अजून पाहिजे खायला? चला मॅडम.
मला मला मला
हळूच हळूच हळूच. तर तुला का रोज व्हिडिओ बनवले तर किती भारी येईल का? दुकानावर किती वेळ असतो निवांत.
रील करतो का एक?
हा होय, दीपालीनी आपलं म्हणजे मामीने व्हिडिओ बनवला पाहिजे का नाही?
हा.
छान वाटत का नाही दुपारी काही काम नसलं की? पण बनवत नाही, लाज वाटती. सगळे पळत येत, व्हिडिओ दाखवले की पळूनच जाते भाऊ. काय असेल ते आमच्याकडे असेल, व्हिडिओ म्हणले की पळत येत. मागा बी सगळे बघत होते डुकू डुकू आणि व्हिडिओचं दाखवलं की पळूनच गेले सगळे. तर का कसं आहे, टेलर आहे, टेलर असल्यामुळं मग त्यांची जे फिटिंग वगैरे ब्लाऊजची एकदम मस्त शिलाई काम करते. दुसऱ्याचे करतात का नाही काय माहिती असं वाटतंय, पण चांगले शिवते असं म्हणते सगळे. तर आता काय झालं, सध्याला दोन मशीन आहेत. इथे एक मशीन आहे, तिकडे एक मशीन आहे. सध्याला बंद आहेत, कारण आता 2-3 महिने नाही पण 4-5 महिने बंद येतं. नंतर ह्या शिलाई चालू करायच्या पुन्हा. तर दीपालीचं शिलाईचं काम करते आणि शिलाईचं सगळं काम, दोरे वगैरे सगळं भेटतंय, अस्तर वगैरे, आणि शिलाईचं काम सुद्धा चांगल्या प्रकारे करते होते.
हा.
तर दीपाली म्हणते रील बना बना, रील बनवलं बी भारी वाटेल.
जेल पेन दोन. दोन.
मी पण एक रील बनवून जातो आता.
दोन देऊ जेल पेन?
हा.
जेल पेन कुठे तो?
चला, मी पण एक रील बनवून घेतो. जेल पेन का आहेत ना?
हा. बघून हाय हाय हाय.
जेल पेन, जेल पेन पिशवीत आणले तुम्ही आहेत का? हा, दे. तिथं तिथंच लक्ष ठेवत जा.
दोन देऊ ना?
तर चला, रील एक बनवून घेतो.
व्हिडिओ मध्ये आश कोई.
कोणी आशा बोल का? तर कुठे गेलं ते किल्लरी? कोण आहे ना? हा, आलं का, आलं का, आलं का? इकडे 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 बघ.
बाय, आता जाऊ दे.
जाऊ का? तर बघा कसा व्हिडिओ वाटला सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जर कोणी नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करून जा, म्हणजे पुढचे व्हिडिओ बघायला भेटतील. आजचा तर आपण छोटासा व्हिडिओ एक टाइमपास म्हणून बनवला.